धनगर समाजाच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शहरातील नामांकित इंग्रजी वस्ती शाळेमध्ये मोफत शिक्षण ही योजना शासनानं आणली 4 सप्टेंबर 2019च्या GR अन्वये. परंतु आज आत्ता या क्षणाला जालना जिल्ह्यामध्ये 40 शाळा या अंतर्गत कार्यरत आहेत. याच्यामध्ये जवळपास 6000 मुलं शिकतात. एकाही शाळेमध्ये शासनाचे निकष ती शाळा पूर्ण करत नाही. या शाळांना मान्यता देत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी या संस्था चालकांशी संगनमत करून प्रचंड आर्थिक भ्रष्टाचार करून या संस्थांना मान्यता दिली. मान्यता दिली हरकत नाही, त्या मुलांना ज्या सुविधा त्या ठिकाणी द्यायच्यात त्या सुविधा त्यांनी तिथं दिलेल्या नाहीत. याचे आम्ही स्वतः स्टिंग ऑपरेशन केलं. आम्ही याच्या तक्रारी माननीय पोलीस महासंचालक, अँटी करप्शन, माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदय यांना केलेले आहेत. आम्ही ज्या तक्रारी केल्या आणि या शाळेचा बोगसपणा उघड केला, हे प्रादेशिक उपसंचालक यांचा अहवाल आहे. त्यांनी या शाळेची तपासणी केल्यानंतर त्यांनी या शाळा बोगस आहेत, शासनाचे निकष कुठलेही पूर्ण करत नाहीत असा अहवाल देऊन या शाळांवर कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. आम्ही स्वतः वेगवेगळ्या पत्रान्वये या सहसंचालक इतर मागास बहुजन कल्याण यांना पत्र देऊन कळवलं की तुम्ही या शाळांना त्यांचा पेमेंट अदा करू नका, त्यांची तपासणी करा, ज्या योग्य शाळा आहेत त्यांना पैसे द्या. परंतु तरी सुद्धा यांनी पैसे दिले. मुळात या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना सोबत घेऊन संस्था चालकांनी जालना जिल्ह्यामध्ये 40 कोटींचा आभार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेची हीच अवस्था आहे, प्रत्येक जिल्ह्यात हीच अवस्था आहे. आमची माननीय मुख्यमंत्र्यांना, संवेदनशील मुख्यमंत्री त्यांना मागणी आहे की ज्या इतर बहुजन कल्याण खात्याच्या अंतर्गत हा भ्रष्टाचार झाला, जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या सर्व समितीचा अहवाल घेऊन या शाळेची मान्यता द्यावी की नाही द्यावी हा अहवाल मंत्रालयात पाठवतात. आणि मंत्री इतर मागास बहुजन कल्याण जे सध्या अतुल सावे साहेब आहेत यांच्या खात्यातून या शाळांना मंजुरी मिळाली. या सगळ्या 100% बोगस शाळांना मंजुरी दिली. याला जबाबदार शासकीय अधिकारी फक्त नाही आहेत, याला जबाबदार फक्त संस्था चालक नाहीये, तर हे संबंधित मंत्रालय आहे. मुख्यमंत्री महोदय या मंत्रालयाची, या मंत्र्यांची, यांच्या कारभाराची चौकशी करून संबंधित सर्व दोषी अधिकाऱ्यांवर, संस्था चालकांवर, मंत्रालयात जे जे दोषी आहेत, मग मंत्री जर दोषी असतील, या संस्था चालकांचा हा भ्रष्टाचाराचा पैसा मंत्रालयाच्या दालनामध्ये मंत्र्यापर्यंत जर गेला असेल तर या मंत्र्याचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे. आणि शासनाची जी दिशाभूल केली, धनगर समाजाची जी फसवणूक केली, याच्याबद्दल या सर्वांना दोषी धरलं पाहिजे. जोपर्यंत या सर्व संस्था चालकांकडून यांनी गैरमार्गाने लुटलेला पैसा वसूल होत नाही आणि यांच्यावर कारवाई होत नाही, या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचा लढा चालू असेल. सोमवारी आम्ही सर्व जालना जिल्ह्यातील शिष्टमंडळ सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून या विषयाची सर्व सविस्तर माहिती सांगणार आहोत. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांना हा विषय त्यांच्या कानावर गेलेला आहे. सोमवारी मंगळवारी ते सुद्धा या बाबतीत विधिमंडळामध्ये आपला आवाज उठवणार आहेत. तरी जोपर्यंत या सर्वांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
जे मंत्रिमंडळात बसलेले ते सुद्धा तेवढेच आरोपी आहेत. मग आमची सरकारकडे मागणी आहे, आमची देवेंद्र फडणवीसकडे मागणी आहे की या खात्यातल्या मंत्र्याला आपण त्यांचा राजीनामा घेणार का? जर आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकण्याचा विषय असेल तर आपण या खात्याचे मंत्री यांचा राजीनामा घेणार का? म्हणजे आणि खिल्लारी साहेबांसोबत धनगर समाजाचं दबंग नेतृत्व माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी सुद्धा फोनवर चर्चा केली होती त्या दिवशी. आणि त्या दिवशी गोपीचंद पडळकर साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की सगळं बोगस आहे, तुम्ही त्याची चौकशी करा. पण त्यांनी कुठलीच चौकशी न करता डायरेक्ट त्या संस्था चालकाची मिटिंग घेतली आणि इथून पोबारा केला. म्हणजे याचा अर्थ अधिकारी, संस्था चालक आणि मंत्री यांच्या संगमताने सगळं चालू.